दक्षिण सोलापूर काँग्रेसतर्फे दक्षिण तहसील कार्यालयासमोर पिटला भाकर खात सरकारविरोधात निदर्शने. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अद्याप अतिवृष्टी व महापुरातील नुकसानीची भरपाई मिळालेली नसल्यामुळे दक्षिण सोलापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने दक्षिण तहसील कार्यालयासमोर अनोखे आंदोलन करण्यात आले. पिटला भाकर खाऊन शेतकऱ्यांची झालेली दुर्दशा दाखवण्यात आली आणि राज्य सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. देशभरात दिवाळी उत्साह असताना राज्यातील शेतकरी मात्र जुन्या कपड्यात आणि पिठला भाकर खाऊन दिवाळी साजरी करत आहेत, अशी टीका काँग्रेसने केली. सततच्या पावसामुळे आणि सीना भीमा नदीच्या पुरामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून शेतजमिनी वाहून गेल्या आहेत. तरीही सरकारने दिलेल्या आश्वासनानुसार भरपाई अद्याप खात्यावर जमा झालेली नाही, असा आरोप या आंदोलनात करण्यात आला. या निदर्शनाचे नेतृत्व तालुका अध्यक्ष भीमाशंकर जमादार यांनी केले. यावेळी जिल्हा सचिव मोहम्मद शेख, जिल्हा सरचिटणीस संजय गायकवाड, उपाध्यक्ष राधाकृष्ण पाटील, ज्येष्ठ नेते रावसाहेब होनमाने, अशोक देवकते, अस्लम शेख, गेनसिद्ध मोठे, श्रीशैल रणखांबे, रविकिरण मेहता, अशोक कस्तुरे, रोहिणी गायकवाड, युवराज कापसे आणि उत्तमकुमार वाघमारे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. नेत्यांनी सरकारवर टीका करताना सांगितले की शेतकऱ्यांची दिवाळी पिठला भाकर खात झाली आहे, तर सत्ताधारी मात्र पुरणपोळी खात आहेत. सरकारने त्वरित मदत जाहीर करून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करावे.
सर्वत्र दिवाळीसारखा सण साजरा करत असताना जगाचा पोशिंदा अन्नदाता हा शेतकरी जर दिवाळीला आपल्याच बांधवाकडून ज्यांच्याकडे पैसे होते त्यांच्याकडे उधारी घेऊन जे आपल्या शेतातील पिकांच्या भरोशावर तो उधारी करून आपल्या मुलांना कपडे घेऊन देत होता, आनंद साजरा करत होता. पण गेल्या दोन महिन्यापासून आपण बघत आहोत की सततच्या पावसामुळे अतिवृष्टी आणि दक्षिण सोलापूरमध्ये जे महापूर आलं यामध्ये शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त होऊन गेले, शेतकरी बेघर झाले होते, अनेक गावातून शेतकरी स्थलांतर झाले. आज आपण परिस्थिती पाहतो, या महाराष्ट्रातील जे फसवा सरकार आहे, जे तिगाडी सरकार आहे, शिंदे एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार, अजित पवारांचं आणि भाजप असं तिन्ही मिळून जे सरकार चालवत आहेत ते फसवणूक करत आहेत, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची खरी थट्टा ते करत आहेत. आम्ही आमच्या काँग्रेस पक्षाने हेक्टरी पन्नास हजाराची मागणी करत असताना आणि सरसकट कर्जमाफी करण्याची वेळ असताना या भाजप सरकारनं या शेतकऱ्यांना फसवून या शेतकऱ्यांची दिवाळी काळी करण्याचं काम केलेलं आहे. आम्ही आम्हाला आशा होती की दिवाळीपूर्वी आमच्या खात्यावर पैसे येतील, पण आज शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे नसल्यानं तो त्याचे मुलं आपल्या बापाला विचारायला आहेत, सगळेजण दिवाळी करतायत, पप्पा आपण काय करायचं, मुलं रडत आहेत, शेतकरी व्याकुळ झालेला आहे, त्यांनी व्यथा कुणासमोर मांडावं, कारण हा सरकार गेंड्याच्या कातडीच्या सरकार आहे, ह्याला काही देणं घेणं नाही. या सरकारनं शेतकऱ्यांना मला एवढंच आवाहन करायचं आहे, आपण वेळीच ओळखा, कारण तुम्ही जे शेतकरी आहात तुम्हाला माहीत आहे, तुम्ही यापूर्वी अनेकदा तुम्ही विचार करून सरकार निवडा निवड करत होता, पण तुमच्या तरुण मुलांनी तुम्हाला सांगितलं आणि सरकार चेंज झालं. आज तुम्ही परिस्थिती बघत आहात. शेतकऱ्यांसाठी काँग्रेसने सदैव त्याच्यासोबत राहिलेलं आहे आणि अनेक वेळा शेतकऱ्यांच्या सोबत राहून कर्जमाफी देण्याचं काम याच काँग्रेस सरकारने केलं होतं. आज आमची दक्षिण सोलापूर काँग्रेसच्या वतीनं भीमाशंकर जमादार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी दक्षिण सोलापूर तहसील कार्यालयासमोर निदर्शन मोर्चाच्या माध्यमातून या सरकारला आम्ही आवाहन करत आहोत, तात्काळ या शेतकऱ्यांना तुम्ही मदत करावा आणि शेतकऱ्यांना दिवाळी तरी गोड झालीच नाही, आता पुढचं आमचं जे भविष्य आहे ते तरी चांगलं जावं यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. एवढं करून या भाजप सरकारचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
विषय जे पूरग्रस्त पूरग्रस्त.